एका 4 वर्षीय चिमुकल्याचा हौदात पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. अहमदनगर शहरातील मुकुंदनगर भागातील इस्लामिया बेकरी परिसरात ही घटना घडली. इम्रान शेख यांच्या घरातील अवघा 4 वर्षाचा चिमुकला खेळता खेळता परिसरातील पाण्यानं भरलेल्या खोल उघड्या हौदात पडला आणि त्यात त्याचा बुडून मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत असून या घटनेस कारणीभूत असलेल्या सादात किराणा स्टोअरच्या मालकावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करतायत. कारण संबंधित चिमुकला ज्या हौदात पडून मृत्युमुखी पडला तो हौद सादात किराणा स्टोअर चालक यांच्या मालकीचा होता. वर्दळीच्या ठिकाणी असलेला हा हौद गेल्या अनेक दिवसांपासून उघडा होता. या हौदाला झाकण बसवण्याबाबत परिसरातील नागरिकांनी अनेकदा त्या मालकाला सांगितलं होतं, मात्र त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्यानंच ही घटना घडली आहे. त्या मालकाच्या निष्काळजीपणा, बेजबाबदारपणामुळे शेख कुटुंबाला आपल्या चिमुकल्या मुलाला गमवावं लागलंय. त्यामुळे संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी होतीये. Bureau report, news today 24, Ahmednagar.